आमदार संदीप क्षीरसागर यांनी पुनम गल्ली येथे अखंड हरिनाम सप्ताहाला भेट देऊन तेथील भाविक भक्तांशी त्यांनी संवाद साधला. सदर संवाद आज शुक्रवार दिनांक चोवीस मे रोजी दुपारी एक वाजता साधला आहे. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहामध्ये बीड शहरातील पूनम गल्ली या ठिकाणी नारदमुनी मंदिरामध्ये भव्यदिव्य अशा अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. याच अखंड हरिनाम सप्ताहाला आज बीड मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी आज शुक्रवारी त्या ठिकाणी जाऊन सप्ताहाला भेट दिली व त्या ठिकाणी सर्व भाविक भक्तांशी त्यांनी संवाद साधला. यावेळी तेथील सप्ताहातील ग्रामस्थ नागरिकांच्या वतीने मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर यांचे भव्य दिव्य असे स्वागत करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने भाविक भक्त, नागरिक यांची उपस्थिती होती.